वाक्य कोट करतो. या धंद्यामध्ये तुम्हाला लोकांना सक्सेसफुल बनायचंय, आवाजावरून वाटत नाही बनायचंय. तर प्रवीण सर एक कायम वाक्य बोलतात की तुमच्याकडे बघितल्यावरती किंवा तुम्हाला भेटल्यावरती, समजा सकाळी उठून तुमच्या गावातला एखादा व्यक्ती आत्महत्या करायला चाललेला आहे आणि रस्त्यामध्ये तुमची त्याची गाठ पडली, तर तुमच्यावर बरोबर पाच मिनिटं बोलल्यावर त्या माणसाला असं फील झालं पाहिजे की आयुष्यामध्ये आयुष्य खूप सुंदर आहे, आत्महत्या कॅन्सर जगलं पाहिजे. मान्य करता की नाही करता? म्हणून तुम्हाला म्हणतोय, तुमच्याकडे बघितल्यावर मला इच्छा झाली पाहिजे की माघारी पुण्याला जाईल म्हणून. हॅलो, तुम्ही फील करून देणार? तर सुरुवातीला मित्रांनो परिचय करून देतो. नाव आहे हेमंत भरत कोरडे, प्रॉपर सोमेश्वर नगर, बारामती तालुका. मगाशी कोते सरांना पण खूप माझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मला जरा स्टेजवरती असताना पण दोन मिनिटं जरा ऑकवर्ड फील झालं. त्याचं कारण ऐकायचंय का? माय लाईफस्टाईलची ऑदर दॅन मुंबई महाराष्ट्रातली सुरुवात आपल्या नाशिकमधनं झाले. तर आपल्या सगळ्यांचं रोल मॉडेल, आपल्या सगळ्यांचे महागुरु किशोर आयरे सरांना पण मनापासून एकदा वंदन करून घेतो. आणि सगळं झालं, मला प्रश्न पडतो, एवढ्या मोठ्या वडाच्या झाडाखाली बाबळी कुठनं उगवले? हॅलो हॅलो, अरे खरे खोटं आहे? कारण आयरे सरांना बघितल्यावरती कायम मोटिवेटेड, बरोबर आहे का चुकीचं? हॉलमध्ये एनर्जी एकदम अशी विखरली जाते, मान्य करता की नाही करता? तर नाशिककरांचा दम दाखवणार शेवटपर्यंत. तर मित्रांनो परिचय करून दिला, आता माझा अनुभव तुमच्यावर शेअर करणार, ऐकायला तयार आहेत? ह्या व्यवसायाला दोन हजार तेरा मध्ये बिझनेसला सुरुवात केली मी ती. असं प्रत्येक जर स्टेजवर आल्यावर सांगतो की चौदाला सुरुवात केली, तेराला सुरुवात केली, पण तुम्हाला खरं सांगू का आतली गोष्ट? ऐकाय नाही येते मला, सांगू? आम्हाला पण धरूनच आणलं होतं. तुम्ही म्हणता सर मग तुमच्या तर माझ्यात फरक काय? फरक एवढाच आहे, मी उभा आहे तुम्ही बसलेला आहे. हॅलो सर, जेवढे पण स्टेजवर येऊन बोलून गेले ना, प्रत्येकाला विचारा की सर तुम्ही माय लाईफस्टाईल जॉईन केली का? नाही हो, माय लाईफस्टाईल आम्ही जॉईन केलेली, ज्यांनी आम्हाला हॉलमध्ये बसवलं त्यांनी आमच्या खिशातनं जबरदस्ती पैसे घेतले. आता हे मी तुम्हाला का सांगतोय पहिल्यांदाच, किती लोक या हॉलमध्ये फर्स्ट टाइम आलेत? पाहुणे लोक. मला तुम्हाला कळत न कळत मेसेज द्यायचा आहे की हॉलमध्ये बसल्यावर तुम्ही आता माझं ऐकताय, उदय सरांचं ऐकलं, कोते सरांचं ऐकताय, ऐकलं का नाही ऐकलं मला नाही माहिती, पण हॉलमध्ये नवीन आल्यावर डोक्यामध्ये लोकांचे एकच चालतं की बाहेर गेल्यावर ज्यांनी आणले त्याला सांगू काय, त्याला कटवू कसा, बरोबर आहे का चुकीचं? तर मला तुम्हाला पहिल्याच गोष्ट क्लिअर करायचंय की ज्या लोकांना तुम्हाला ह्या हॉलमध्ये आणलंय ती लोक आमच्या तालमीत तयार झालेली लोक आहेत, दहा हजार घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. हॅलो, बघा आता ज्यांनी गेस्ट आणलेत ना ते टाळ्या वाजवतात, जे नवीन आलेत ते म्हणतात आता हे तापच आला आमच्या मागे. हॅलो येस सर, नो, तुमचा माइंडसेट करून जातो, दहा हजार द्यायचे तुम्हाला, मान्य करता? आता बघा माझा अनुभव सांगतो मित्रांनो. दोन हजार तेरा मध्ये मला असंच पुण्यामध्ये बोलवलं होतं आणि बोलवल्यावरती मी दोन महिने माझ्या मित्राच्या हाताला लागायला लागत नव्हतं. तुम्ही लागला का नाही लागला?
कारण खूप वेळ होता माझ्याकडं. असं होतं का? नाहीये. मित्र मला प्रत्येक गुरुवार शुक्रवार फोन करायचा, रविवारी काय करतोय. आता मी जॉबला, माझं एज्युकेशन एम एस सी मायक्रोलॉजी, माझं पॅथॉलॉजी झालेलं आहे आणि मी F S S I certified आहे, Food Safety Standard Authority of India F S S I certified आहे. एवढं सगळं असताना मी एका चांगल्या कंपनीमध्ये, नाव पण सांगतो, एमक्युअर फार्मास्युटिकल, नाव ऐकलंय? एमक्युअर फार्मास्युटिकलमध्ये quality control department ला काम करत होतो. दोन हजार तेरा मध्ये आपल्या सगळ्या लोकांचा आवडता शब्द म्हणजे मी परमनंट होतो. आपल्या मराठीत लोकांना आवडता शब्द कुठला? आवाज नाही तुमचा. परमनंट ना, नावाला परमनंट पाहिजे, पगार किती कोणी विचारत नाही. भले पाच तारखेला पाचशे रुपये उसनं मागायची वेळ पाहिजे, पण जॉब कसा पाहिजे? हॅलो, येस ऑर नो? त्याच कॅटेगरी मधला मी होतो. आणि माझा मित्र मला दोन महिने फॉलो घेत होता की सेमिनारला ये, प्रोग्रामला ये, आयुष्य बदलल. मी म्हणलं पंचवीस वर्ष एज्युकेशन घेतलंय, वीस लाख रुपये एज्युकेशनवर खर्च केलाय, साडेसात आठ वर्ष रोज जाऊन साहेबाला मुजरा करतोय. हॅलो, बरं साहेबाला बघितलं गोड वाटतं का? जॉब वाले लोक किती जर हातवर करा प्रामाणिकपणे. किती लोकांना असं वाटतं रात्री झोपताना सकाळ कधी होती आणि कब कधी कंपनीत जातोय आणि कधी साहेबाला मिठी मारतोय असं वाटतं का? हॅलो, नाही वाटत ना? असं वाटतं की जगातला सगळ्यात खतरनाक माणूस माझा साहेब आहे. मान्य करता की नाही करता? पण ते म्हणतात ना, आडला हरी, तुमचा साहेब गाय गाढव आहे का? हॅलो, मी नाही बोललो, तुम्ही बोलला. मान्य करता की नाही करता? एवढं सगळं होतं आणि एवढं सगळं करून माझा मित्र काय म्हणत होता, तुझं आयुष्य बदलल. मी म्हणलं पंधरा वर्ष झालं प्रयत्न करतोय, माझं आयुष्य नाही बदललं, तू काय आयुष्य बदलणार आहे? काय वाटतं मित्रांनो, मी सहजासहजी जीटीएसला गेलो असेल का? जे जे नखरे तुम्ही केले ते ते आम्ही करून झालेले आहेत. Hello, yes or no? Yes म्हणताय का बस म्हणताय? केले ना तुम्ही? म्हणजे खरं बोलला आज. केले का नाही केले? मी पण केले. पण शेवटी मित्र मित्र असतो. तुम्हाला आहेत ना? अरे ऐका सगळ्यांना. आणि मित्र एकदा सांगून जर ऐकलं नाही, दोनदा सांगून नाही ऐकलं तर काय करतो? लेडीजचं मला माहित नाही, जेंट्सचं मी सांगू शकतो. माझ्या मित्रांना मला फोनवर दोन चार सुविचार सांगितले. सांगू त्यातला एखादा? नको, कारण तुमची ऐकायची माझी इच्छा नाहीये. दोन चार सुविचार सांगितले. आता मी म्हणलं मित्र जर एवढा पेटलाच आहे तर शांत करायला का व्हायना गेलं पाहिजे. मान्य करता की नाही करता? मजबुरी म्हणून गेलो मित्रांनो, अंकुशराव लांडगे हॉलला प्रोग्राम बघितला आणि असाच हॉलमध्ये दीड हजार लोक होते. मला बसवताना पण मित्रांनो असं बसवतो मधी. आता आहे ना, कडच्या लोकांचं एकदम भारी असतं, मधल्या लोकांचं दुःख मला चांगलं माहिती. त्याची दोन तासापूर्वी इच्छा झाली उठून बाहेर जायचंय, पण उठता येत नाही. हॅलो, येस ऑर नो? मान्य करता की नाही करता? माझी पण इच्छा झाली होती पण उठू शकत नव्हतो, कारण मध्ये बसवलं होतं. आणि सुरुवातीला पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला प्लॅन सांगितला का नाही सांगितला? ज्या व्यक्तीने प्रेझेंटेशन घेतलं त्या व्यक्तीसाठी एकदा मनापासून क्लॅपिंग झालं पाहिजे मित्रांनो.
प्लॅन मी ऐकत होतो, पहिल्या पंधरा मिनिटामध्ये पुढे सांगितले. सांगितले का नाही सांगितले? आवाजात दम देऊ द्या. सांगितले का नाही सांगितले? हे मूळव्याधावर चालतं, हे किडनी स्टोनवर चालतं, हे पित्तासाठी चालतं, हे डायबिटीससाठी चालतं, चालतं. सांगितलं का नाही सांगितलं? तुम्हाला किती कळलं? मंदिरातला हॅलो, कळलं का? पण मला काय कळलं ऐकायचंय? तुमचा आवाज लय कमी वाटतोय. नाशिकमध्ये बोलाय टॅक्स आहे का? मला काय कळलं ऐकायचंय? मी प्लॅन बघितलाय का अजून? मी फक्त काय बघितले होते पहिल्या पंधरा मिनिटामध्ये? प्रोडक्ट बघितले होते ना. आणि मी कुठल्या बॅकग्राऊंडचा माणूस आहे? फार्मास्युटिकल. आणि मी कुठल्या डिपार्टमेंटला काम करत होतो? अँटी कॅन्सर. कॅन्सरची औषधं बनवल्या डिपार्टमेंटला काम करत होतो. म्हणजे आम्ही बनवतो मग ते दवाखान्यामध्ये जातं. मान्य करता की नाही करता? पहिल्यांदा पंधरा मिनिटामध्ये प्रोडक्ट बघितल्यावरती माझा माइंडसेट काय होता ऐकायला आवडेल? आज तुम्हाला छाती ठोकपणे स्टेजच्या माध्यमातून सांगतो, आयुर्वेदामध्ये जगातला जर नंबर वन कुठला ब्रँड असेल तर ब्रँडचं नाव एलिमेंट वेलनेस. पहिल्या पंधरा मिनिटामध्ये मला कळलं होतं की ही कंपनी जबरदस्त कंपनी आहे. का? कारण कंपनीला जर सहा महिन्यात एक वर्षात पळून जायचं असतं तेवढं मोठं सर्टिफिकेशन घेतलं असतं का? आपल्या डोक्यात कुठला आकडा आहे? कारण आपल्याला पहिल्यापासून सवय, खाईल तर तुपाशी. आपल्या डोक्यात बाराशे जातच नाही. आपण डोक्यात आकडा कुठला धरून बसलो? दोन लाख दहा हजार. मग आपण डोक्यामध्ये तेच गेलो, दोन लाख दहा हजार हप्ता पटला असेल का हो? आता का नाही पटलं? कंपनीमध्ये जॉब केल्यावरती वर्षभर साहेबांना मुजरा केल्यावरती मार्च एप्रिल महिन्यामध्ये काय काय करावं लागतं जॉब करणाऱ्या लोकांना माहिती. सर एक टक्का. हॅलो हे सर नो, मग म्हणतो घरी भाजी नेऊन दे, त्याला आंघोळ घालायची बाकी राहते फक्त. अरे खरे खोटं आहे? मग दोन लाख दहा हजार आपल्याला पटतील का? नाही पटणार. का पटणार नाही ऐकायचंय? आपण शेतकरी कुटुंबातलेत ना, अंबानीचं जावई कोण नाही बसलेलं? हॅलो, शंभर टक्के खरं सांगा, आपल्या मेंदूची पाईपलाईन लागली अर्धा इंची आणि मोटर लागली दहा एच पीची, काय होईल? कुठलं बँड उपसून निघेल याची गॅरंटी आहे का? दोन लाख दहा हजार मलाही पटले, तुम्हाला पण पटले. मी निगेटिव्ह झालो मित्रांनो. पण सगळ्यात शेवटी जसं आज तुम्ही कोते सरांना ऐकलं, उदय सरांना ऐकलं किंवा मला ऐकलं, सगळ्यात शेवटी एक व्यक्ती प्रोग्रामला आला होता आणि तो म्हणला माझं शिक्षण दहावी आहे आणि या बिझनेसच्या माध्यमातून माझं महिन्याचं इन्कम आहे आठ लाख. मग तर मी अजून निगेटिव्ह झालो आणि काय विचार केला ऐकायचंय? आता तुम्ही फेका, मी झेलतो. तुमच्यातलं पण काही लोक म्हणत असतील पहिले सुरुवातीला दोन चार आलते ते जरी नीट बोलले जरा, शेवटचे तिघं तर एकदम खतरनाकच होते, काय बोलून गेले काय माहित नाही. मान्य करता की नाही करता? पण मित्रांनो त्या व्यक्तीला भेटल्यावरती मगाशी उदय सरांना असं केलं तुमच्या जसे आहेत ना तसे आमच्यात पण होते. रहिमानी सुलेमानी होते का नव्हते? प्रोग्राम संपल्यावर त्या व्यक्तीला भेटलो. आता दोन लाख दहा हजार सांगितले ना, त्याला म्हणलं सर तुम्ही जे बोलला ते मला कागदावर दाखवा. हॅलो, काय बोललो? तुम्ही जे बोलला मला कागदाव. मित्रांनो, thanks to my lifestyle, thanks to Praveen Chandan sir. त्या मित्रा त्या व्यक्तीनं दहावी नापास असताना पण हप्त्याच इन्कम दाखवलं दोन लाख दहा हजार रुपये हप्ता. तो दिवस आहे चौदा ऑगस्ट दोन हजार तेरा. त्या दिवसापासून आज तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बारा वर्षामध्ये मागं वळून बघितलं नाही कोण करते कोण नाही करते, कंटिन्यू माय लाईफस्टाईलमध्ये काम करतो मित्रांनो. आणि गुड न्यूज एवढी खतरनाक, तेरा मध्ये बिझनेस चालू केला, पंधरा मध्ये अठ्ठेचाळीस हजाराची नोकरी सोडून दिली. दोन हजार पंधरा पासून full time as a career म्हणून घेतोय. आणि आयले सरचा डायलॉग मला एक कायम आठवतो, तुम्ही लोकांनी ऐकला असेल. ऐकायचा कुठला डायलॉग? बैलगाडी टू ऑडी. ऐकला का नाही ऐकला? बैलगाडी टू, आणि त्यांच्यासारखे ये मग तर आम्हाला पण जुळत नाहीत. हॅलो येस नो? बैलगाडी टू. माझा प्रवास ऐकायचा आहे, C B Z to B M W. Hello yes or no? या बिझनेसमध्ये आलो होतो त्यावेळेस माझ्याकडे सायकल नव्हती, टू व्हीलर नव्हती. पहिल्या सहा महिन्यामध्ये या बिझनेसच्या माध्यमातून गाडी घेतली सीबीझेड एक्स्ट्रीम पंच्याहत्तर हजार रुपयाची. कारण कॉलेजला असताना प्रत्येकाची ड्रीम बाईक असती का नसती? तुम्ही होता का कॉलेजला? ड्रीम बाईक असती का नसती? हीच घेणार, फक्त जॉबला तर लागू दे. जॉबला लागल्यावर कुठली घेतली? Passion pro. CBZ डोक्यात येत नाही, अपाची डोक्यात येत नाही, पल्सर डोक्यात येत नाही. का? कारण खिसा परमिशन देत नाही. मान्य करता की नाही करता? जर स्वप्न पूर्ण करायचे आहेत, तुम्हाला बघायला करायची आहेत, स्वप्न पूर्ण करायची आहेत, स्वप्न पूर्ण करायचे असतील तर माय लाईफस्टाईलमध्ये प्रामाणिकपणे पाच वर्ष मेहनत करायला तयार तयार व्हा मित्रांनो. पहिल्या सहा महिन्यामध्ये सीबीझेड घेतली, नंतर दीड वर्ष परत त्या सीबीझेडवर काम केलं. पंढरपूरला गेलो नाही, गाणगापूरला गेलो नाही, जनरली गाडी घेतल्या आपण तिकडे जातो. पण मी फील्डवर प्रयत्न केला मित्रांनो, काम केलं. पुढच्या एक वर्षामध्ये गाडी बदलली, एम एच बेचाळीस के पन्नास अठ्ठ्याऐंशी, साडेचार लाखाची इवॉन गाडी घेतली, हुंडाईची छोटी गाडी, वर्किंग कार. त्या गाडीवरती एक दीड वर्ष काम केलं. नंतर नऊ लाख रुपयाची गाडी घेतली, एम एच बेचाळीस ए एच एकोणतीस एक्केचाळीस, नंबर पण सांगतो, वाहन ॲपला टाकून चेक करा. नऊ लाख रुपयाची I twenty purchase केली, मॅन्युअल होती. पण पुण्यामध्ये एवढं ट्रॅफिक ना की पायाला मुंग्या यायच्या. मग संतोष सर म्हणले आता नेक्स्ट टाइम गाडी घेताना ऑटोमॅटिक घ्यायची. कशी घ्यायची? मग दोन हजार एकोणीस मध्ये तिसरी गाडी परचेस केली, एम एच बेचाळीस एच सोळा अकरा, वीस लाख रुपयाची ऑटोमॅटिक क्रेटा बिझनेसच्या माध्यमातून घेतली. नंतर लॉकडाऊन लागलं मित्र, तुम्ही आहे ना? मला वाटलं संपले काय सगळे, तुम्ही आहे ना शंभर टक्के? दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन मध्ये काहीच खर्च नाही, गाडीला डिझेल टाकायचंय का?
टोल भरायचा आहे का? कपड्याला इस्त्री करायची का? खाली बरमुडा वर ब्लेझर, झूम बराबर झूम. वीस मध्ये एकवीस मध्ये हेच काम केलं, फक्त अकाउंटवर पैसे येत होते. आज इनकमिंग चालू, आउट गोईंग बंद. कारण बाहेर गेलं की पोलीस लोक कुठं हाणतील याची गॅरंटी नाही. अरे खरे खोटे? Yes or no? दोन वर्षामध्ये अकाउंटवर पैसे आले आणि पहिल्यांदा कळलं की अकाउंटवर लय पैसे चालत नाहीत, सर्व्हिस टॅक्स भरावा लागतो. काय भरावा लागतो? आणि म्हणलं हे ताप आहे, जेव्हा पैसे नव्हतं तेव्हा बँक लोन देत नाही, आता पैसे कमावतोय तर गव्हर्नमेंट म्हणते सर्व्हिस टॅक्स द्या. बरोबर आहे का चुकीचं? आणि मित्रांनो, दोन हजार तेरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत काम करताना भरपूर लोकांनी आम्हाला नावं ठेवली. ठेवली की नाही ठेवली? तुम्हाला पण ठेवतात का ठेवतात? काय नावं ठेवली असतील आम्हाला? की माय लाईफस्टाईल लोक जरा ढगातनं जरा खाली उतरत जा ना. तुम्ही असल्या मोठ्या मोठ्या गप्पा मारता, बडी बडी बाते वडापाव खाते, सगळ्या गप्पाच वाटतात नवीन लोकांना. मान्य करते की नाही करता? मला काय माझे नातेवाईक म्हणायचे, अरे हे मन जरा ढगातनं खाली जमिनीवर चाल जरा, तुला विचारलं पैसे किती कमवायचे, तू दोन लाख दहा हजार म्हणतो. तुम्ही घरी जाऊन म्हणा बरं तुमच्या बायकोलाच, जे नवीन लोक आलेत ना घरी जायचं फक्त मिसेसला म्हणायचं इथून पुढच्या पाच वर्षात मी दोन लाख दहा हजार रुपये हप्ता कमावणार, आठ चाळीस रुपये महिना कमावणार. आज शनिवार आहे तरी पण ती तुमच्या तोंडाचा वास घेणार, गॅरंटी आहे. Hello, yes or no? Yes or no? मला काय नातेवाईक म्हणायची, तू जरा जमिनीवर चालत जा ना, तू ढगात का चालतो? हॅलो, येस ऑर नो? मित्रांनो मान्य करता की नाही करता? मग मित्रांनो माझा एक नियम आहे, नियम तुम्हाला ऐकायचा आहे? मी लोकांना कधी बोलून दाखवत नाही. माझा एक नियम आहे, बोल के नाही कर के दिखाओ, बोल के नाही. मी लोकांच्या तोंडाला तोंड देत बसलो नाही, काम करत गेलो करत गेलो करत गेलो. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये ह्या बिझनेसच्या माध्यमातून पुण्यामध्ये रावेतमध्ये छोटंसं घर घेतलंय. बिल्डिंगची हाईट आहे चाळीस फ्लोर, किती आहे? आणि छोटंसं घर घेतलंय, एक करोड सात लाख पॉवर ऑफ मायलेजचं मार्केटिंग केलं. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये सव्वा कोटीचं घर घेतलंय आणि जानेवारी दोन हजार चोवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या बिझनेसच्या माध्यमातून छोटीशी गाडी घेतली, बाहेर पार्किंग मध्ये उभी, एम एच चौदा एल एच झिरो सात झिरो सात, एक करोड पंचवीस लाख बीएमडब्ल्यू एक्स फाईव्ह घेतली. नाशिकवरून जाताना टायर फुटला, एका टायरची किंमत आहे चोपन्न हजार. किती? शोरूमला गेल्यावरती त्याला म्हणलं नशीब मी माय लाईफस्टाईल मध्ये. काय बोललो शोरूमला गेल्यावरती? नशीब मी माय लाईफस्टाईल मध्ये, नाहीतर टायर बदलायच्या ऐवजी गाडी विकायला लागली असती. Hello hello, yes or no? म्हणजे एक कमिटमेंट तुम्हाला लोकांना देतो, ऐकायला आवडेल? ऐकायला आवडेल? मित्रांनो, माय लाईफस्टाईल मध्ये जर प्रामाणिकपणे पाच ते दहा वर्ष मेहनत करायची तयारी ठेवली ना, तर आपल्या अवकाधीच्या पुढच्या गोष्टी माय लाईफस्टाईल तुम्हाला मिळवून देते. पण आज पण लोक हे पहिल्यांदा आलेले, त्यांना माझी हात जोडून रिक्वेस्ट आहे. कशी रिक्वेस्ट आहे? मी म्हणतो म्हणून करायचं, उदय सर म्हणतात म्हणून करायचं, सागळे सर म्हणतात म्हणून करायचं, कोते सर म्हणतात म्हणून करायचं, आर्य सर कर म्हणून कर म्हणतात म्हणून करायचं. घरी गेल्यावर एक प्रश्न विचारायचा की जर मी माय लाईफस्टाईल नाही केलं तर मला दोन लाख दहा हजार रुपये हप्त्याला कमवून देणार मार्केटमध्ये कुठं संधी आहे का? हॅलो सर, नो मग करायचंय कोणासाठी? स्वतःसाठी. करायला तयार आहात? करायला तयार आहात? मी तुम्हाला एवढ्या शुभेच्छा देतो आजच्या दिवशी. नवरात्र चालू आहेत, देवी बसलेली आहे, इथं पण भरपूर साऱ्या देव्या आहेत. हॅलो हे सर नो, एकच रिक्वेस्ट करतो, खानदानातला पहिला करोडपती बनायचा असेल तर माय लाईफस्टाईलचा फॉर्म भरा आणि कामाला सुरुवात करा. कोण नाही म्हणतंय बघू नका, कोण नाही म्हणतंय बघू, कारण मला मध्ये मला पण कॉलेजमध्ये असताना भरपूर लोकांनी नाही म्हणलं होतं, पण दोन हजार तेरा मध्ये मी लग्न केलं. कोण नाही म्हणलं म्हणून आपलं राहत. आपल्या बिझनेसचा एक नियम सांगतो, तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. आपल्या बिझनेस एक साधा नियम आहे, ऐकायला आवडेल? लगे रहो. काय नियम आहे? लगे रहो. तर तुम्हाला बिझनेसमध्ये येण्यासाठी, दोन लाख दहा हजार पर्यंत पोहोचण्यासाठी, फॅमिलीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा. Wish you all the best. Jai Hind, Jai my.